Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like
hi hello नमस्कार, मी शिवांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे संडे, 5:45 होत आहेत आणि मी ना खूप खुश आहे. माझी एक छोटी सबस्क्रायबर मला भेटायला येते, स्पृहा. तिची मम्मा नेहमी कमेंट करत असते. तर स्पृहा माझी खूप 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 पूर्वीपासूनची सबस्क्रायबर आहे आणि तिला मी खूप आवडते, मलाही ती खूप आवडते. माझे आहो आणि प्रितीश तिला भेटून आले आहेत, पण मी भेटणं बाकी होतं, तर ती आज येते. तर दाखवते मी तुम्हाला व्लॉग हा माझा कंटिन्यू बघत राहा. Welcome welcome, Spruha आलेली आहे. किती दिवसापासून वाट बघतीये. शीतलचं पण स्वागत आहे, स्वागत आहे. दोघी चालले आहो नाही येत?
हो. नाही.
नाही येत? शिट यार, मला असं वाटलं स्पृहाची सगळी फॅमिली येते. तर ही आहे स्पृहा जिच्याबद्दल मी बोलत होते. कसं वाटतं भेटून मग?
खूप छान.
आम्ही सकाळपासून वाट बघतोय. हो, आणि आम्ही ना आत्ता फॅन क्लीन केले. हो, मी तू हिनं फोन केला म्हणून बरं झालं, मी लगेच तोंड धुतलं, जरा थोडंसं आवरलं.
हां.
आम्ही आत्ता आवरतच होतो. नशीब की ज्यात झालं होतं. ही बस बस इकडे. तुझ्यासाठी आईस्क्रीम नव्हतं, संपलं होतं म्हणून आणायला गेलाय प्रितीश दादा.
कशाला
पाणी घेऊन आलेत बघते.
कशाला?
कसली गोड आहे ग स्पृहा. मी तरी गेस केला होता तुझ्याबद्दल स्पृहा, मी तुझे व्हिडिओ पाहिले होते ना.
हा.
तिचीच खूप एक्साइटमेंट होती येण्यासाठी. बॅक साईडला.
हो, श्री श्री रविशंकरच्या इकडून आमची इकडची बिल्डिंग येते ना, जरा इकडे खेचते.
ठीक आहे.
घे ना पाणी घे ना. मग कशी आहेस अजून? इकडे इकडे बसू का मी, का तू इथे बसते? एवढा खाऊ घेऊन आले.
हा.
थोडा चालला.
तुझ्यासारखी दिसतीये थोडी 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 बाबांसारखी आहे बहुतेक, है ना?
दोघांचे कॉम्बिनेशन आहे.
मी तुला एक दिवस पाहायचा प्रयत्न केला, मला तू थोडीशीच दिसलीस, पाणी पित होती तू, पण मी नेहमी आम्ही तिकडून लेटच येतो म्हणून म्हटलं कशाला उगाच डिस्टर्ब करायला.
हां, नाही काय यायचं कधी हो हो, कुठल्या कॉलेजला झालं?
माझी बहीण फार्मसी झालेली दिसते. इथेच झालंय जे आपलं हे ना, हां राजमाता.
राजमाता.
का तू तिथे झाली?
नाही, माझं इकडे भारती विद्यापीठ, पुणे कॉलेज ऑफ फार्मसी.
कशी बघते.
तिचं खूपच चाललेलं, खूप दिवसापासून ती फोन पण करायचा, पण बोलायचं नाही.
आपल्याला रील करायचंय स्पृहा.
हा.
ते गुलाबी साडीवाला येतं तुला?
हो.
येतं?
कोणता पण सांग, लगेच तयार आहे.
करायचं आपण.
हा.
माझा कोइन्सिडेन्सली गुलाबी कुर्ता आहे. साडी तर काय आता नेसू नाही शकत मी.
हा.
मी ते ॲक्च्युली ना उद्या करणार होते, उद्या गाडी येणार आहे ना, तर साडी नेसून जावं लागेल. मग मी विचार करत होते.
करा ना, छान करा मस्त.
मी यांना म्हटलं मी ना त्या शोरूममध्येच करते, चालेल का?
चालेल की करतात आता भरपूर.
कारण कुणी नसतं ना सकाळी सकाळी.
हो बरोबर.
पहिले आमचीच गाडीची डिलिव्हरी आहे. आईनं मुहूर्त जो दिलाय ना तो अगदी लवकरच आहे.
हो, फार लवकर मिळाली पण.
हा व्हाईट कलरमुळे लवकर मिळाली.
अच्छा.
जर दुसरा कलर घेतला असता ना तर मग लवकर मिळाली नसती.
वेगळा.
आणि प्रितीश दादाला हवी होती MG.
Same.
हा, माझं पण तसंच ड्रीम कार आहे.
हिची ड्रीम कार आहे आणि ती काय बोलते माहिती आहे, जेव्हा मी मोठी होईन ना तेव्हा मी MG घेईन म्हणतीये.
MGच्याच गाड्या असतील म्हणे माझ्याकडे.
पण मला खात्री आहे की तू MG पेक्षा पण काहीतरी बेटर घेशील, अजून छान घेशील काहीतरी.
मी तिला तेच म्हटलं, बेस्ट असेल अजून.
आणि ना सतत गाड्या चेंज होत राहतात ना, नवीन नवीन मार्केटमध्ये अजून छान छान इन्व्हेन्शन होणार, छान कार्स येणार, तुला मग त्यावेळेला वेगळीच आवडणार.
हा.
प्रितीश दादाला आवडत होती, मलाही खूप MG आवडायची, पण यांचा ट्रस्ट हुंडाईवर इतका आहे ना की
हो, आता बरेच वर्ष वापरल्यामुळे मग ते थोडस
हां, मग आम्ही क्रेटाच घेतली.
छान आहे क्रेटा, मस्त आहे.
नवीन आलेली बघितली आहेस ना?
हो, मस्त आहे.
आमच्याकडे आहे MG, मग आम्ही ती यांनी चालवून वगैरे बघितली होती, छान आहे आणि तेवढ्याच रेंजमध्ये आहे दोन्ही.
हा हा. अच्छा.
पण जेव्हा आपण घ्यायला जातो ना तेव्हा आपलं नाही धाडस होत की आपला एखादा ट्रस्टेड ब्रँड सोडून म्हणजे ॲटलिस्ट एक कियाकडे पण नाही पाहिलं, मला किया पण आवडते.
तेव्हा कन्फ्यूज. हो, ते आहे, सोडून दुसरीकडे. हो. हो, किया पण बरेच जण म्हणत होते.
हां, चांगली आहे किया पण.
आता ताईंनी माझी XUV घेतली. तर त्यावेळेस
XUVचं XUV 700 ना बजेट जरा जास्त आहे, थोडं हाय बजेट नव्हतं आमचं.
हो, त्यांचं आता तिचं हॉस्पिटल आहे ना ऑलरेडी, त्यांच्या सर्जन येते.
हां, ओके, त्यांना मग पॉसिबल आहे, कारण खूप रेट वाढले.
हां. हो, खूप. मग त्यांचं पण ते ऑडी वगैरे चाललं होतं पण.
हाय स्पृहा, कसं वाटतंय मग?
छान वाटतंय.
आणि बाय the way Spruha सुद्धा व्लॉग बनवते, फक्त ती पब्लिक नाही करत. हो ना? तिच्या मम्मानं पाठवलेला व्लॉग मी पाहिला, इतकं गोड बोलते ती. आ हा हा, मी जर इतकी असते छोटी आणि एवढं जर का मला नॉलेज असतं या एजमध्ये, कुठल्या कुठं गेले असते मी. आम्हाला हे कळायला ना वयाची 35शी आली. <laughs> पण ही इतकी गोड आहे. मी कल्पना करत होते जेव्हा ही स्पृहाला मी पहिल्यांदा पाहिले ना की काश मला जर का मुलगी असती ना तरी खरंच स्पृहासारखी असती. <laughs> पण मुलगा माझा त्याच्या पप्पांवर गेलाय. <laughs> बघतोय बघ, मला म्हणतोय प्रीती सकाळपासून मग स्पृहा येणार म्हणून खुश ना, स्पृहा येणार म्हणून, हे सगळं स्पृहा येणार म्हणून चाललंय ना. मग कसं वाटतंय स्पृहा, तुला आवडतं व्लॉगिंग?
छान वाटतंय. हो.
हो. रील्स करायला आवडतं जास्त की व्लॉग करायला आवडतं?
दोन्ही आवडतं, पण जास्त करून ब्लॉगमध्ये बोलायला जास्त आवडतं.
दोन्ही आवडतं. हा, असू दे असू दे, करशील तू पण करशील. असं करत राहा, रेकॉर्ड करून ठेवत राहा, है ना?
हम्म. मी थोडंसं कधी कधी करते, म्हणजे माझ्या पप्पांच्या जो मोबाईल आहे त्याच्यावर.
ए स्पृहा, स्पृहा तुझ्या चॅनलचं नाव सांग.
माझ्या चॅनलचं नाव आहे स्पृहा's पॅशन.
येस, ज्या नावाने मला कमेंट येत असते माझ्या व्हिडिओजना, तर ते स्पृहाचं चॅनल आहे. नक्की व्हिजिट करा तुम्ही, बघा तिचे रील्स बघा, तिचे शॉर्ट्स बघा, किती छान छान टाकलेत तिने. आणि मी बघितलेत बरं का, <laughs> छान आहेत. मला प्रश्न पडायचा ही एवढे शॉर्ट्स करायला जाते कुठे?
खूप फिरायचो आम्ही आधी, आता खूप म्हणजे खूप कमी झालंय.
ही स्पृहाची मम्मा आहे, पाहिलंच तुम्ही, शीतल.
Thank you Sheetal आल्याबद्दल. आणि सॉरी मला नाही येता आलं. जेव्हा तुमच्या हॉस्पिटलचं ओपनिंग होतं तेव्हा मी होते गोव्यात आणि आहो आणि प्रितीश गेले होते. बाय the way he pharmacist आहे आणि हिचे हजबंड डॉक्टर आहेत आणि माझ्या सोसायटीच्या समोरच यांचं हॉस्पिटल आणि मेडिकल दोन्ही आहे. हो ना? <laughs> अगोदर कुठे होतं?
आधी चिमणी फाटायला होतं.
चिंबळी फाट्याला होतं. तर अशा क्यूट क्यूट माझ्या मैत्रिणी आता झालेल्या आहेत, thanks to YouTube <laughs> की ज्या platform तुम्ही मला भेटलात. जरा जोरात.
हम्म.
आणि तू हिला काय देणार आहेस? कुठे आहे ते?
बाय.
पप्पा घेऊन आलेत ना सकाळी.
Bye.
Thank you.
Welcome.
चल ओपन करून बघ कसं आहे. कैची दे.
तू मदत कर ना.
मग मी एक आर्याकडे पाहिलं होतं ना, ते मला खूप आवडलं होतं. मग मी तिला सकाळी जाऊन विचारून आले, आर्या ते कुठून आणलेस?
ते त्या साईजमध्ये नाही भेटलं मला, पण थोडंसं तसंच आहे.
हां का, बघूयात मग. मग मी ना कल्पनाला विचारलं, अगं कुठून घेतलं, तर ती म्हणाली ॲमेझॉनवरून घेतलं. म्हटलं लिंक शेअर कर, आपण स्पृहाच्या ॲड्रेसवर पाठवू. पाठवायला काय घेऊन यायचं इकडे. कंपास आहे वाटतं.
हम्म.
काढ बरं बाहेर बघू.
म्हणजे जास्ती गरज मला आहे, तुला माहिती आहे का?
हम्म.
होय होय गो, गरीब प्राणी. प्रितिशला माझ्या कंपास नाहीये बघ, जास्ती गरज मला आहे म्हणे.
अरे,
नववीपासून कंपास नाही घेतला मला. 2 वर्ष झाले.
अरे तू कंपास ठेवत नाहीस म्हणून तुला कंपास घेत नाही आम्ही.
स्पृहा देईल मग दादाला गिफ्ट ना.
नाही ग नाही,
हां.
नाही नाही, नको नको.
त्याच्याकडे कंपास नाहीये असं म्हणतोय तो. त्याच्याकडे पाऊच असतात ना. आवडला? छोटंसंच आहे बघ बरं.
त्याचा फेवरेट.
हो का, म्हणून पिंक आणलंय का तुम्ही? मुलींना आवडतं म्हणून.
हम्म.
हो, खूप फेवरेट आहे त्याचा.
यातलंच आहे आरूकडे, पण ते असं ना थोडंसं ब्रॉड आहे.
ब्रॉड, हां हां.
हां असं ब्रॉड आहे आणि हे थोडंसं छोटं आहे. याच्याबरोबर दुप्पट असेल अगं ते
हो हो
हम्म.
असं.
हो, हां.
ते नव्हतं, फक्त ते कसं होतं, स्पायडरमॅनचं होतं, मोठं होतं ते.
होतं का पण?
हा, पण ते स्पायडरमॅनचं मुलांचं असतं ना.
स्पायडरमॅन मुलां.
आवडलं?
कोण म्हणलं?
हम्म.
छोटंसंच आहे. तुझा बर्थडे 12 जूनला आहे ना, बोलव आम्हाला.
असं म्हणलं कोण तुम्हाला?
हो.
12 जूनच ना?
हां.
12 जूनला अजून कोणाचा असतो? विशालचा, माझ्या मैत्रिणीच्या हजबंडचा 12 जून.
हम्म.
Thank you.
नक्की आवडलं ना का बदलायचंय?
नको नको.
<laughs> तुझ्या कामाला येईल ना?
बॉक्स
किती बसते बघूया आपण यात. चालतं ना स्कूलमध्ये?
हो.
पेन, पेन्सिल सगळं बसतंय ना त्याच्यामध्ये, इरेझर.
हिला जेवढं गरजेचं आहे तेवढं बसते.
पेन वगैरे.
तुला पेन अलाउड नसेल ना अजून
हो, बस नाही आहे आता ह्या वर्षीपासून.
आहे.
फोर्थ पासून?
हम्म.
ओके.
आता लास्ट म्हणजे लास्ट ते नव्हता तिला ह्या वर्षी.
हिच्याकडे ऑलरेडी असतील असे.
हम्म.
मुलींना कसं असतं, खूप छंद असतो आणि त्या व्यवस्थित ठेवतात मेन म्हणजे.
हो, खूप वेगवेगळं. हो.
प्रीतीसारखं मुलांसारखं नसतं.
ते कंपास वेगळी, ती रेल्वेची ती वेगळी कंपास त्यांचं ते.
हां, वेगळं खूप कलेक्शन असेल है ना.
हम्म. आम्हाला इरेझर्स आवडतात, पेन्सिल आवडतात.
कारण मी आर्यावरून सांगते ना,
पेन्सिल्स खूप आवडतात ना आणि ठेवते पण तसं हे नाही.
छोटंसंच घरी, आमच्या घरी तू स्वतःहून व्हिजिट दिल्याबद्दल.
नाही.
बड्डेला दुसरे बड्डेला बोलू आम्हाला.
<laughs>
ये दाखवते घरी. इंटेरियरचं कसं झालं माहिती? तर स्पृहा आणि मी आत्ताच आम्ही ना गुलाबी साडी केलेलं आहे, जे मी चॅनलवर अपलोड करणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, आम्ही विदाऊट तयारी हे दोघींनी शूट केलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शीतल समोरच बसली आहे आणि ती बघत होती, <laughs> त्यामुळे मी थोडी नर्वस झालेली आहे. पण आम्ही केलेलं आहे आणि खूप मज्जा आली स्पृहा. आणि अशीच माझ्याकडे येत राहा, तुझंच घर आहे, हां, तुझीच माऊ आहे. कधीही आलीस तर ऑलवेज welcome आहे डार्लिंग. हां, आणि प्लीज आमचा व्लॉग तर बघणारच तुम्ही, पण आमचा शॉर्ट्स बघा दोघींचं गुलाबी साडीवालं. <laughs> आणि ना आम्ही खरंच तर तयारी करून मी आणि स्पृहा रील्स बनवणार आहोत, पण सध्या ही सुरुवात आहे एक रीलची. हां, आपण नक्की करू. तर thank you Spruha. आणि आता स्पृहा निघाली आहे घरी, खूप वेळ घेतला ना?
नाही, असं काही नाही.
नाही ना? आता कधी हे बघ, तू ना एकटीसुद्धा येऊ शकतेस, पण तुला रोड क्रॉस करून द्यायला हवा है ना. कधी वाटलंच तुला की बोर होते तर माझ्याकडे येत जा, TV बघत बसू शकतेस, माझ्याशी गप्पा मारत बसू शकतेस, रीडिंग करू शकते. अरे हां, रीडिंगवरून आठवलं, तुला पुस्तकं द्यायची आहेत मला.
हो.
चल तर आता वाजतायत रात्रीचे 9:45 आणि स्पृहा आणि शीतल, इतकं छान वाटलं तुमच्याशी बोलून.
9:45.
काय हो, कसं फील झालं?
खूप छान, म्हणजे एकदमच स्पृहा म्हणजे असं वाटत नव्हतं की आमची आत्ताच ओळख झाली.
चुनचुनीत आणि हां की नवीन ओळख आहे, पहिल्यांदा भेटतोय असं तर वाटलंच नाही. तर मला मैत्रिणींनो तुम्हाला इकडे हेच सांगायचं आहे की खरंच आपण ज्यांना मला भेटायची इच्छा आहे त्यांना सगळ्यांना मला सुद्धा स्वतःला भेटायची इच्छा आहे आणि आपण भेटणार. जसं मी आता नैनाला भेटले, स्पृहाला, शीतलला भेटले, तसंच तुम्हाला सुद्धा मी नक्की भेटणार आहे. कसं अजून ते कळत नाही आहे मला, पण Meetup ठेव तुम्ही बोलताय तर मी खरंच आता तसा विचार करते, लवकरच आपण Meetup ठेवू. त्या अगोदर आपण लाईव्हसुद्धा बोलायला चालू करू आता. आणि खरंच इतकं भारी.
नाही, मला काय वाटतंय, अगोदर लाईव्ह सेशन घेऊ, इंटरॅक्शन करू आणि नंतर Meetup बद्दल प्लॅनिंग करू आपण.
हां, ओके. तर दादा लाईव्हसाठी इंटरेस्टेड आहेत. माझ्या प्रीतीचं म्हणणं काय आहे की मम्मी तू अजून कुठं मोठी यूट्यूबर आहेस, तुझे ॲटलिस्ट 50,000 सबस्क्रायबर हवेत तेव्हा तू Meetup ठेवू शकतेस, असं त्याचं म्हणणं बरं का. आणि मलाही स्वतःला असं वाटतं की मी अजून इतकं काही केलेलं नाही आहे की मी तुम्हाला त्रास द्यावा किंवा Meetup ठेवायचं, कुठेतरी तुम्हाला बोलवायचं. तर पण खरंच जेव्हा शीतलसारखी, स्पृहासारखी मैत्रीण येऊन भेटते ना, तेव्हा वाटतं की नाही यार, तुम्हाला भेटलं पाहिजे. खरंच खूप छान वाटलं. आणि असंच आपण वन बाय वन सगळ्यांना भेटू. अल्पनाला पण मला भेटायचे, तिला आता जाईन मी लवकरच तिच्याकडे सुद्धा. आणि हळूहळू आपण वन बाय वन सगळ्यांना भेटणार आहोत. आणि जमलंच तर खरंच लवकरात लवकर आपण Meetup करू. उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, असं वाटतं नको आता एवढा उन्हाळा जाऊ द्या, खूप ऊन आहे, खूप गरमी आहे. थोडासा पावसाळा सुरू झाला की आपण नक्की Meetup ठेवूया. आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा खूप सारं धन्यवाद, thank you मनापासून. इतकं सारं प्रेम तुम्ही दाखवताय माझ्याबद्दल, माझ्या फॅमिलीबद्दल. आणि मी जे काही खरं आहे, जे माझं अगदी जेन्युन आहे, तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. त्यातून मला जमलेल्या गोष्टी, म्हणजे मला ज्या चांगल्या वाटत आहेत, ज्या सगळ्यांच्याच उपयोगी पडू शकतायत, त्या मी शेअर करायचा नक्कीच प्रयत्न केला आहे आणि करत राहीन. चला मग, Good night, Shri Swami Samarth.
Good night.
आणि कोणी मला पहिल्यांदा बघत असाल, चॅनलला प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला बाय, गुड नाईट.